मंत्री गुलाबराव पाटील यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. अधिकाऱ्यांमुळे आम्ही बदनाम होतोय असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलेलं आहे. बदललेलं धोरण अधिकाऱ्यांना माहीत नसल्यानं त्यांनी संताप व्यक्त केलाय. मंत्री गुलाबराव पाटील यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अधिकाऱ्यांमुळे बदनाम होतोय असं वक्तव्य गुलाबराव पाटील यांनी केलेलं आहे. संताप व्यक्त केलेला आहे. बदललेलं धोरण अधिकाऱ्यांना माहीत नसल्याने त्यांची चिडचिड झाली आहे.
70 योजना, 139 पैकी 70 योजना पूर्ण झालेल्या आहेत, पण त्याचे विजेचे कनेक्शन जे आहेत ते द्यायला पूर्ण जिल्ह्यात अडचण येते.
पाणी डिपार्टमेंट माझं बी बदनाम होतं ना त्याच्यामुळे.
ते नाही नाही, मी देतोय, द्यायला सांगतो साहेब.
काय द्यायला सांगतो?
कोटेशन्स काय असतात,
70 बोलले ते 70 योजना.
कोटेशन्स काय असेल तर द्यायला सांगतो साहेब.
इथं असतील ना कार्यकारी अभियंता, किती पूर्ण झालेले आहेत, किती काम
नाही, ते
कोण आहे?
मागवतायत
अमळनेर विभाग.
कार्यकारी अभियंता नाही सर.
हो
अंमळनेर.
झालेत, अमळनेरचे फक्त 8 आलेले आहेत.
का हो? काय आहे? गेले काय एखाद्या शेताच्या वावरात? हा 300 वावर गेले.
भरपूर भरपूर आहे, भरपूर.
अहो, तुम्ही स्पेसिफिक उत्तर द्या. पाचोरा तालुक्यात उत्तरेकडे हे गाव आहे, पाचोरा तालुक्या.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, आता मंत्री गुलाबराव पाटील हे ऍक्शन मोडवर आलेले आहेत. अधिकाऱ्यांना त्यांनी धारेवर धरलेलं आहे. या दरम्यान त्यांचा संतापही झालेला पाहायला मिळाला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
सध्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलेले आहे.
जी
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये या ठिकाणी पाण्याचा विषय या ठिकाणी आला होता. मात्र महावितरण संदर्भात जे धोरण आहे त्या धोरणावर या ठिकाणी चर्चा झालेली होती. यामध्ये माजी मंत्री अनिल पाटील यांनी डीपीडीसीच्या बैठकीमध्ये डीपी संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. यावर पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी धोरण बदललेले आहे असं तुम्हाला माहित नाही का? मागची थकबाकी न देण्याचे आदेश GR मध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आदेश दिलेले आहे. मात्र या ठिकाणी याचा परिणाम या ठिकाणी मंत्र्यांना व आमदारांना या भोगावा लागतो असं या ठिकाणी अधिकाऱ्यांना म्हटलंय आणि अधिकाऱ्यांना एक प्रकारे चांगलाच या ठिकाणी धारेवर धरलेला आहे.
जी जी जी
रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणात जी वीज असते ती शेतकऱ्यांना पाण्यासाठी देण्यात येत नाही. मात्र त्यावर हे धोरण बदलले यावरून मंत्री गुलाबराव पाटील यांनी या ठिकाणी महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलेला आहे.
जी जी धन्यवाद जुगल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.